बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
Shegaon नगर परिषद निवडणूक प्रभाग चार मध्ये महेश हरिभाऊ काळे यांना जनतेचा वाढता पाठिंबा. महेश काळे यांना मतदाराची पहिली पसंती. शेगाव प्रभाग क्रमांक चार मधील नगरसेवक निवडणुकीत महेश हरिभाऊ काळे हे काँग्रेस पुरस्कृत अपक्ष व दमदार उमेदवार असून रिंगणात असून प्रभागातील नागरिकांचा वाढता विश्वास त्यांच्या बाजूने दिसत आहे. युवकप्रिय व्यक्तिमत्व, जनतेशी थेट संवाद आणि सामाजिक कार्यातील सक्रियता यामुळे महेश काळे यांची छाप प्रभागात ठळक झाली आहे. स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्यसेवा आणि इतर नागरी सुविधांच्या विकासासाठी त्यांच्याकडे कोणतेही पद नसताना त्यांनी घेतलेल्या पुढाकाराचे स्थानिक नागरिकांनी कौतुक केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल असा विश्वास कार्यकर्त्यांसह प्रभागातील नागरिकांमध्ये आहे. वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानात महेश हरिभाऊ काळे हे प्रभाग चारसाठी सर्वोत्कृष्ट, लोकप्रिय आणि जनहितकारी उमेदवार ठरतील अशी प्रभागातील जनतेची सकारात्मक प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
नमस्कार, मी महेश हरी काळे, काळे गुरुजी यांचा नातू, काँग्रेस पुरस्कृत उमेदवार असून प्रभाग चार ब मध्ये उभा आहे. माझे चिन्ह बॅट असून मला बॅट चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.